आता बापा कशी पोरगी आहे व, कशी पोरगी आहे पाय व. होय हां, विमला पार्वती पाय भरभर आसू रडे पोहूच्या डोळ्यातून. अहो बाई अर्चू रडू नको आता, रडू नको, आम्ही हाव ना. हां आता गेलं तू माहेरच समजतोय, हां सासरी हे माहेरी हे. आणि राहिली गोष्ट प्रेमच्या माईची, ते निर्मला थोडी हलकी आहे ते निर्मला, तिच्या गोष्टीचा काही असर होऊ नको देऊ त्यावर. हां मस्त आम्ही आमच्या परीनं दोघांचं लग्न लावून देतो, दोघांचं लग्न लावून देतो, इथून ती विदाई करतो. मी बनतो ती माय आणि गोल्याचा बाप बनते त्या बाप आणि गोल्या बनते भाऊ. हां टेन्शन नको घेऊ, आम्हीच ते कन्यादान करून टाकू. काय टेन्शन घ्या लागते एवढं बिचारे, काही टेन्शन नाही घ्यायचं. हां रडायचं नाही बिलकुल आता. हो हो शांताबाई बरोबर बोलायली. अर्चना काही टेन्शन नको घेऊ, मस्त आहे हो माय, सुंदर पोरगी आहे. हाय कुठे ठेवता रे बापा आमच्या सुनीलेला फोन. हां आम्ही पुरं वराड बनतो ती. काही काळजी करायची जरूरत नाही आहे, धूमधाम लग्न करू ती इथून. इथून तरी बिदा करू शांताबाईच्या घरून, काय टेन्शन घेतं. राहिली निर्मलाची गोष्ट, पाय तो कशी येऊ देत नाही निर्मला घरात नाही. तिचं काय आता पोरांना म्हटल्यावर काय नाही ना आता. हां पोरांना म्हटलं ना बायको आहे माही तू झाली आता त्याची बायको. हं? हो वा बाई काही टेन्शन नको घेऊ पोरी. अर्चो काही टेन्शन घ्यायची जरूरत नाही, आम्ही बनतो त्यो गणगोत. हां काय टेन्शन घ्या लागते. आज ना उद्या मायबाप रागात आहे तुये, काका काकू रागात आहे तुये, शांत होऊ दे, काही टाईम दे. आता नाही वाटते बापा अचानक सांगितलं पोरीनं आम्हाला, ते थोडे जसे नाराज झाले असतील. आता कसं त्यांना टाईम दे ना बाई. हां रडू नको, रडल्यानं काही होत नाही, टेन्शन नको घेऊ, आम्ही हाव ना. मायबाप दोन दिवस नाराज राहतील, पाय तुला भेटायला येतील का नाही. हो हो ताई काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, रडू नका. आणि मी तुम्हाला सांगते बघा, गोल्याजीची माई बी लव्ह मॅरेज आहे. आम्ही पा किती सुखी फॅमिली आहे आमची. माझे आईवडील खूप नाराज होते, माझ्याशी तर बोलतही नव्हते बाबा माझे. हां पण बघा झालंच ना प्रेम, माझ्या आईबाबाला प्रेम प्रेमाने ओढून आणलंच ना. मग गोल्याजी संग मी संसार करू आता चांगल्यानं. हां आता आईबाबांना काही वाटत नाही आहे, तेही भेटायला येतात मला, तेही म्हणतात आता का हो पोरी आम्ही रागात होतो बेटा, पण ता जे केलं ते बरोबर केलं. एवढं चांगलं घर दार, एवढी चांगली सासू, एवढा चांगला नवरा आम्ही स्वतः तुला पाहून दिला असता. हां सुखी राह संसारात नाही असं असते. मग ते आईबाबांना वाटते थोडं पहिले स्टार्ट, नंतर काही होत नाही, तुला माफ करून देतील. हां पण तू जीवनसाथी एकदम बरोबर निवडला. प्रेम भाऊजी खूप छान आहेत, तुला खूप चांगला वागवतील. हां काही काही काळजी करू नका तुम्ही, मस्त जोड आहे तुमचा. <laughs> ते तर बरोबर आहे शांता काकू, ते बरोबर आहे, पण कसं माझं मन मला मानत नाही आहे. काकाजी काकाजीला डायरेक्ट खोटं बोलली मी इतक्या दिवस, खोटं नाही बोलली, त्यांना सांगितलं नाही. माझं पण एक काम होतं. खरंच काकांनी मला खूप प्रेम दिलं, लहानपणापासून संग संग वागवलं, खूप लाड लढवले माझे. मला त्याच गोष्टीचं वाईट वाटत आहे. काकाच्या डोळ्यात आसू आले ना, मला तिथून ना पाय वळवायचा होता ना काही, पण काय करू, प्रेमजीसोबत बी खूप प्रेम करते मी, <laughs> त्यामुळे माझं मन खूप नाराज आहे. काका मला कधी वापस येतील का नाही, मला प्रेम करतील का नाही, तोच विचार येत आहे खूप काकू.
टेन्शन घेऊ नको, मी म्हणतो ना, मी म्हणून राहीन तुले सर्व काही ठीक होईल. पार्वती आणि सुशीला लागला तयारीले. शांताबाई कायच्या तयारीले वा, कायच्या तयारीले? प्रेम आणि अर्जुनच्या लग्नाच्या. आता हेच कुठं हे करा ते करा, दोन दिवसात उरकून टाकू. <laughs> टाटामाटात प्रेमचं आणि अर्चनाचं लग्न करू, अजून काय. <laughs> पाहिलं जवाई बुवा, पाहिलं ना तुम्ही किती प्रेम दिलं त्या अर्चीले, किती प्रेम दिलं तुम्ही. हां, कम ठेवली का बापाची प्रेम? माया दिली पुरी, काका असो बाप बनले तुम्ही. पण पा काय केलं आखरीले, आखरीले काय केलं? मायापुरीले पहिले बोलत होते तुम्ही, अशी नको पाहू अर्चीले, तशी नको पाहू अर्चीले. म्हटलं तुम्ही माय बनले बापी बनले, पण काय झालं आखरीले? झालं काय? काही झालं नाही. म्हटलं जे व्हायचं आहे तेच केलं त्या अर्चीनं. शोभले का तिला असे धंदे? बिलकुल नाही शोभले बुवा, बिलकुल नाही शोभले. असं नाही पाहिलं बापा आपण, आपण नाही पाहिलं असं. म्हणजे आपल्या बापाहून जास्त केले आपल्या काकानं. आपल्या काकाची मान खाली घातली ना पोरीनं, घातली का नाही खाली? मी म्हणो हां तर काटे येत जायत म्हणू तर काटे येत जायत म्हणे काकू खराब आहे, काकू खराब आहे. म्हणून मी स्ट्रिक्ट ठेव दिले, स्ट्रिक्ट ठेव काऊन ठेव की पोरीचा पाय फिसलला नाही पाहिजे, फिसलला नाही पाहिजे. केलं ना जे करायचं आहे ते, हां केलं ना काळं तोंड आपलं. आता कोणत्या उच्च मान्य राहायचं ना आपण, जिकडे जावं तिकडे बेजती आहे, आता जिकडे जावं तिकडे बेजती. लोकं म्हणतील गेली ना पाहून आखरीले, गेली ना त्या प्रेमचा हात पकडून त्या अर्ची, गेली की नाही अर्ची प्रेमचा हात पकडून? अर्चनाला शोभलं नाही म्हटलं, बिलकुल नाही शोभलं. मी कधी माफ नाही करीन दिले, तुमच्या पायी झालं जे काय ते. माई अर्चना, माई अर्चना, माई अर्चना कॉलेजला जाईन, माई अर्चना हे करीन, माई अर्चना ते करीन. म्हणून म्हटलं पोरी जास्त शिकू नका देऊ. हा शिकलेल्या पोरी अशा होतात मग. हा झालं की नाही वांदा, झालं का नाही वांदा? अरे वा मस्त चालू आहे यांचं, मस्त चालू आहे यांचं. आता अजून मी आग टाकतो, आता पा कशी आग टाकतो मी. आग तर चांगली पेटली त्यात घी टाकायचं काम मी करतो. अजून यांच्या घरात अंगार लागली पाहिजे. <laughs> माझ्या नंदांचा ते मी राग करतोच, आता त्याच्याप्रती अजून टाकून देतो. त्या अर्ची इथं आलीच नाही पाहिजे. एवढं जाहीर भरतो यांच्या मनात तिच्यासाठी की लेच तिला काय पाण्यात पाहिलं पाहिजे, हे ते पलटून तिला इकडे घरात आली नाही पाहिजे. ते सांगता येत नाही, या बुडग्याचं मन पलटू शकते माझ्या सासऱ्याचं. त्या पहिले मीच सांगून देतो ना पहिलेच. आता एकच्या दोन पाहिलच्या तीन पा कशा लावतो मी, अंगार लावून देतो त्यांच्या घरात नाही. <laughs> आता गोरी तर गेली आणि डोंबडीचं पाहतो मग मी, डोंबडीचं काम कसं लावावं लागते तर तिला बरोबर हँडल करतो डोंबडीले मी. कोणाला धुवून द्यायला लावतो, एखाद्या वावरावाल्याला धुवून द्यायला लावतो, दोन एकरावाल्याला, एखाद्या मिस्त्रीला धुवून द्यायला द्यायला लावतो. हाय तसले पोरं हाताखाली, हाय धुवून देतो कोणाला बी, डोंबडीचं आहे म्हणतो, तिचंही काम लावून टाकतो. पुऱ्या घराची मालकीन मी एकटी बनून जातो मग. आहे की नाही बरं आयडिया चांगली बाई? <laughs> माहिती बाई भाग्यच खुललं, एक निघाली भगोडी, एक ते डोंबडी आहे घरात, तिले तिचंही करून द्यायला लावतात कोणा सांगू बी लगन. नाही तर म्हणेन हे पाहून जाईन, अशानं हे पाहून जाईन, या बहीणचं पाहिलं तर हे पाहून जाईन ना. रिश्ते काही येत नाही मी ना आता देऊन द्या कोणाला पोरगी. आता रागिनीचंही टामटूम करून टाकतो, नाही तर म्हणेन बापा पा आता बहीण पाहून गेली तर लोक म्हणते हे पाहून जाईन, हे पाहून जाईन, मग काय करसान. म्हणून परत चांगली मी आता कुंडी यांची काडी भरून टाकतो, यांनी पिन भरतो याच्यातनी.
बापरे, देवानं असा दिवस काऊन दाखवला? किती बेजतीच बेजती राहिली आपली. <laughs> मला तेवढं खराब वाटू राहिलं. ननदबाईनं असं नव्हतं करायला पाहिजे. आपल्या तोंडावर असं काळा नव्हतं लावायला पाहिजे ननदबाईनं. बापरे, किती गोष्टी चालू आहेत गावात नाही म्हटलं. सगळे लोक पाहू राहिले ते भीरभीर. बेशरमसारखी त्या प्रेमच्या गाडीवर बसून गेली ते. काय म्हणून राहिली हो सुगने, काय म्हणून राहिली सुगना? हा, काय झालं म्हणते? आजी तुम्हाला काय सांगू मी, अर्चनानं म्हटलं मागं पलटून पाहिलं नाही म्हटलं. सगळ्या बाया म्हणा हो गोष्टी करू राहिल्या. माय अर्चना पाहून गेली बाई या पोरासंग. हां, लव्ह मॅरेज केली बापा, लव्ह मॅरेज केली वाटते बापा. हां, काय पोरगी आहे, काय पोरगी आहे. सगळे भिरभिर पाहू राहिले ते आणि मस्त हसू राहिली ती आणि मस्त गाडीवर बसली. हां, असं हातगीत ठेवला पोराला पकडून प्रेमले आणि भर कोणी गाडीवर बसून गेली बापा. पा पाहिलं जवाई बा, पाहिलं किती रंग रंगले म्हणून राहिली अर्चना. पा गाडीवर बसून गेली तर पाहिलं नाही म्हणते मागं पलटून बापा. माया बापासारखा मा काका आहे, काकाची इज्जत ठेवली नाही काही, पण मुळं नाही पाहिलं नाही म्हणते. बाप रे बाप. उघडले का नाही डोळ्याचे पट्ट्याच्या होत्या लावेल भाषे पुतणीच्या प्रेमाच्या पट्ट्या उतरल्या का नाही का? अजूनही माई अर्चू माई अर्चू करसान तुम्ही? हां, अजूनही अर्चू अर्चू करसान का? एवढं तोंडाला काळं लावलं तरी अर्चू अर्चू शिवाय तर माझं मन नसून भारत. हां, माई अर्चू माई अर्चू, माय रागिनीला एवढं प्रेम दिलं नाही तुम्ही, त्या पोरीला दिलं. भिन माय बापाचं लेकरू आहे, भिन माय बापाचं लेकरू आहे, डोक्यात घेऊन घुमले दिले. हां, कसं तोंडाला रागिनी निघाली ते.
हो ते तर आहे. अर्जुन हे बरोबर नाही केलं. आपल्या काकाले लय दुःख दिलं तिनं. मी कधी माफ नाही करीन अर्जुले. लय दुःख दिलं तिनं मले, मामानाले लय दुःख दिलं. कायची कमी ठेवली ती की मी तिले पोरीसारखं पाहिलं तिले.
हो ना बापा, बाबा मी सांगतो, मी तिथंच उभी होती म्हटलं. अर्चू गेली की नाही, काही रडली नाही काही नाही बापा. मस्त म्हटलं खुशी खुशी गेली आणि टमकन गाडीवर बसली आणि टमकन गेली. म्हटलं बापा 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 किती साता आहे म्हटलं ही पोरगी. थोडंसं दुःख नाही म्हटलं पोरीले. काकाच्या दूर चालली काकाई. हां हां उलचक नाही पाहिलं तिनं, उलचक काही वाटतच नाही तिले. ते बरं आहे बापा, चालली मी नवऱ्याच्या संग. सुंदर नवरा भेटला दिले, गाडी गिडी मस्त आहे घरी ते. काय करावं लागते आता, आपणही पाहू बापा. मी तर म्हणतो बाबा नाही, तुम्ही पाहू नका दिली आता, येऊ नका दिली घरात नाही म्हटलं. तोंड काळे केलं आपलं, तिथे येऊ काय द्यायचं, बिलकुल येऊ नका देऊ घरी. तर होय म्हणा सरकी, काही नाही आता साडी न दिवायचं काही तिचं लेक बाईस नका समजू तिला आता इच्छी, बिलकुल नका समजू. लता ती सून सुगना बरोबर बोलू राहिली. मला सुगना आवडत नाही हिच्या गोष्टी पहिले, पण हा जे बोलू राहिली ना खरोखर बोलू राहिली बापा. त्या पोरीनं आपली इज्जत ठेवली नाही, आपली पगडी उचलली, सर्व समाजामध्ये आपली थू थू चालू आहे म्हटलं. थू थू करू राहिले जिकडं बा तिकडं, खरं नाही कुकडं. हां, हे सुगना बरोबर बोलू राहिली. पा म्हणते गेली बसून तर म्हणून पाहिलंही नाही. मग गेले म्हणतात का लेकबाय, लेकबाय म्हणतात का येले पुऱ्या गावात पुऱ्या मामाचं नाव खाली, बापाचं नाव खाली. हां, आणि पाहून गेली त्या पोरासंग प्रेमसंग, हां, तोंडाला तोंड लावून बडबड करून गेली. प्रेम केलं मी या पोरासंग, प्रेम केलं. एकाने तिथंच म्हणते नाही बापा म्या नाही केलं प्रेम आणि प्रेम, मी नाही एवढं का त्या पोराले. हां, म्हटलं असतं तर किती आपला अभिमान वाढला असता. हां, ते निर्मला म्हटलं लाखो लाख बोलून गेली मले, लाखो लाख बोलून गेली. हय म्हणे बुडे समजून सांग म्हणते त्या नातीले, पाय ना कशी म्हणते मा पोराच्या मागं मांग गेली. मला तर वाटते सगळे अर्जुनच होतं, अर्जुनच पटवलं असेल. हां, झाली ना सर सर. हां, माय नाही बाप नाही, आखरी तेच झालं ना. म्हणून माई पोरगी तिला स्ट्रिक्ट ठेवत होती. तर लोक म्हणत होते बापा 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 किती दुर्व्यवहार करतात पोरी संग, किती बदमाश आहेत दोघी मायले की. आम्ही तिचं चांगलंच पाहू बरं, त्या अर्चनाचं आम्ही चांगलंच पाहू, तिचं चांगलं झालं पाहिजे म्हणून आम्ही तिला बोलो. बापा देवा काही नाही खरं रे बापा पांडुरंगा, आपण करतो काय, लोकांना वाटते काय. खरंच भलायचा जमाना नाही राहिला हा, खरंच भलायचा जमाना नाही राहिला. बाबा मी अशी निकटवर पोरगी कधीच नाही पाहिली. एवढा निकटवरपणा म्हटलं बाबा, लहानचं मोठं केलं, सगळे लोक नाव काढतात, पण अर्जुन हे ठीक नाही केलं. बाबा आई तुमच्या तोंडावर काळी मल्ली ह्या पोरीनं. हां आता कायची लेखबाई नाही हे ते आपली दुश्मनी झाली, दुश्मनी आपली आता ते. ना बापा मी तर लहानपणापासून म्हणून राहिली, हं ह्या पोरीचे काही ढंग दिसत नाही मला, काही ढंग दिसत नाहीत मला. हां मिले काय जास्त डोक्यावर चढू नका चढू नका, पण नाही ऐकल्या पाहुण्यानं. निराक करे माई पोरगी माई पोरगी दाखवला ना पोरीनं रंग. हा तसंच असते म्हटलं, जेवढं करसान ना तेवढं काही खरं नाही, नाव नाही निघत. आखरीला काय केलं, जे करायचं आहे ते पाहून गेली ना केलं. एखादी म्हणते बापा माझ्या काका जिकडं म्हणते तिकडं करीन बापा लागत नाही, पाहून जायचं दिले. वहिनी आजी बस झालं बस झालं, अर्जूबद्दल अप अपशब्द बोलणं बस झालं. का बरं तुम्ही एवढे कान भरत आहे बाबाचे? हां बाबाचे कान का बरं भरत आहे तुम्ही एवढे? हां काय केलं होतं अर्जुन असं तुमचं? अहो रागिनी तुम्ही साध्या सोप्या आहे, तुम्हाला माहिती नाही तुमची बहीण किती चालू आहे म्हणून. आता आम्ही तर बापा चांगल्याच पाहत आहो ना. आता तिने विचार केला का याच्यानंतर तुमचं काय होणार? पहिलेच बापा तुम्ही रंगाला डोंबड्या डांबड्या, तसंच तुम्हाला पोरं पसंत नाहीत करत, ते नाही होत म्हटलं तुमचं लग्न तुटलं. हां त्याच्यात बी दोष कोण होतं जिम्मेदार? हां ते अर्चना. अर्चनानं पैशाची बॅग लपवली नसती, आपण पैशाची बॅग दिली असती तर तुमचं लग्न झालं असतं, मग गेली असती तर पाहून चाललं असतं. पण आता बट्टा तर लागला ना बाबा आपल्या घरावर, या घरची लेकबाय पाहून गेली आहे, या घरची लेकबाय पाहून गेलेली आहे. मग आता सांगा बरं तुमच्या लग्नात किती अडचण येतील, याला जिम्मेदार कोण? हां एक तर पहिले पैशाची बॅग दिली आणि ते लग्न तोडून टाकलं, आता ते नाही होत तर म्हटलं ह्या लग्नात बी तिनं काळ्या केल्या, हां पाहून चालली गेली, हां काही विचार केला का तिनं? एखादी तर विचार करती, हां तेही म्हणतात बाई त्याले ननद या घरची लेकबाय आहे म्हणून. मी जर खोटी बोलत असेल ना तर चपला मारा लोकांना मला मा तोंडावर तोंडावर चपला मारा, सुगनाच्या तोंडावर चप्पल माराव जर सुगना खोटी असेल तर. मी तर खरीच बोलायली बापा, सगळ्या लोकांना पट्टीन गोष्टी माया. हां पहा बरं बरोबर बोलायले की नाही मी? हिले काय समजते या रागिनीले आजकालच्या पोरी? हां तिनं माझ्या प्रेमाची पट्टी बापाच्या डोळ्यावर आणि ह्या रागिनीच्या डोळ्यावर दोन पट्ट्या बांधून ठेवल्या, अजून नाही उतरायली. ते समजमध्ये नाही राहिलं की तुया काय होईन काय होईन तुया. बस करा बस करा, काय लावलं हे तुये काय होईन तुये काय होईन, माय जे होईन ते होईन, माय नशिबानं होईन, माय नशीब देवानं लिहिलेलं आहे. भाग्यात कोणी अशीन मले तर भेटीनच. आजी आई वहिनी तुम्ही जाणून बुजून जहेर घोलू राहिल्या, बाबाच्या मनात ज्या गोष्टी नाही त्या टाकत आहे तुम्ही. काही गुन्हा नाही केला तिने, हा प्रेम केलं. हा तो मुलगा आधी पण पाहायला आलेला होता ताईला, हां अर्जुला पाहायला आला होता त्यावेळेस होणार होतं ते, पण लालची आहे लालची आहे, मायासाठी तुम्ही त्या पोरांचे गुण नाही परखले. हां त्यावेळेस तुम्ही पोराकडे पाहून जर राहावं म्हटलं असते ना तर काही झालं नसतं. मग काय करणार ते? हां तिला प्रेम झालं, प्रेम काय विचार करून होत असते का? म्हणजे विचार आणि विनिमय करून होत असते का प्रेम? प्रेम प्रेम आहे, प्रेम केव्हाही होऊ शकते. हां प्रेमासमोर कोणाचे चालत नसते. हां तिने तिचा डिसिजन घेतला, मी तिला सपोर्ट करते, माझी बहीण आहे ना ती, मी तिला पूर्ण सपोर्ट करते, माझी बहीण कुठं चुकलेली नाही आहे.
चुप कर, चुप कर. हां, काय टमलू राहिली बा, टेबल टेबल करू राहिली. हां, आजच्या पालेल्या पोरी, तुला काय समजते का तू काय बोलू राहिली काही नाही तर? याचा परिणाम काय परिणाम आपल्या घर घरदारावर. हां, पाहून गेली ना ते, पाहून गेली ना, सगळ्यांचं नाक खाली करून गेली ना. त्याचा परिणाम तुला माहीत नाही रागिनी, रागिनी तुला माहीत नाही आहे. लोक आता तिचे तिच्यासाठी तिच्या वजन आपल्याला जज करतील लोक. हां, म्हणजे ते पोरी पाहून गेले तर यांच्या सगळ्या पोरी अशा भगोड्या असतील असे ते लोक म्हणतील. तुला काय आहे अक्कल आहे का तुला? तू काय आता लहानची चिंगरी पोट्टी, तुला माहीत आहे का? आई तू रडू नको. हां, अर्जूला गलत समजू नको. हा एक मॉडर्न जमाना आहे, इथं आता सर्व चालते, काही होत नाही. अशा गोष्टीला विसरून जायला पाहिजेत. ह्या जुन्या गोष्टी झाल्या. हा, पळून गेली तर कोणाला कोणाची पोरगी करीन नाही असं काही नसते. आता हे आता तरी वाटते आपल्याला, याच्या संग पळून गेली, त्याच्या संग पळून गेली, हां काऊन गेली म्हणजे आपण मान्यता देत नाही. जो आपला आहे तो आपला आहे, आपल्यात आपण आपण लग्न करायला पाहिजे. हे अशा जुन्या परंपरा रूढी लागलेल्या आहेत त्या. आता तरी एवढं आहे बघ, आता करता करता हे पण डेव्हलप होणार. हां, वीस तीस वर्षानंतर तर काहीच राहणार नाही आहे, काहीच राहणार नाही आहे. मग काय करसाल? हां, आता कधी पण आपण शिकलेले आहोत, सवरलेले आहोत, एज्युकेटेड युगामध्ये राहत आहोत, हे असं मनात आणणं हे फालतू गोष्टी आहेत ना. हां, की हे केलं ते केलं, काही होत नाही, काही होत नाही. ज्याला जो पटते ते असे लग्न करू शकते. जीवनसाथी आहे, जीवनाचा प्रश्न आहे. जो मुलगा मुलगी एकामेकाला आवडेल लग्न अवश्य करायला पाहिजेत. हां, अवश्य करायला पाहिजे. बस काही गोष्टी पाहायला पाहिजेत की तो मुलगा कसा आहे, की ती मुलगी कशी आहे. हां, सर्व बॅकग्राऊंड पाहून लग्न केलं ना तर जीवन सुखी राहते. हे असं नाही की आईबाबाच्या वडिलांच्या मनानंच करावं लागेल आपल्याला, कदाचित त्यांच्याकडून पण चुकी होऊ शकते. आता तुम्ही प्रेमला पाहिलेलं आहे, मी तर प्रेमला पाहिलेलं आहे. प्रेमजी लय चांगले आहेत आजी. हां आजी, आई, वहिनी, तुम्ही त्यांना ओळखत नाही. मी त्यांच्याशी बोललेली आहे, पर्सनली त्यांच्यासोबत राहिलेली आहे, बाहेर गेलेलं आहे, मी ओळखलं आहे. प्रेमजी खूप खुश होतील, माझ्या बहिणीला काहीची कमी पडू देतील नाही. राहिला प्रश्न त्यांच्या आईचा, कारण की नवरा चांगला असला ना तर पूर्ण घर बी खराब असलं तर ते पण एक दिवस चांगलं होते. जर आपला नवराच खराब असेल, पूर्ण घरसुद्धा चांगलं असेल तर आपण खुश नाही राहू शकत. आणि त्यातलाच माणूस आहे एक प्रेम. प्रेम हा सर्वांना समजून घेणारा आणि अर्जूला प्रेम करणारा आहे. तर म्हणून अर्जुनी काही गलत डिसिजन घेतला नाही. मी तर म्हणते आपण त्यांना सर्वांनी सपोर्ट करून त्यांना आशीर्वाद द्यायला पाहिजे. नाही नाही पाहुणे बा, बिलकुल ऐकू नका, बिलकुल ऐकू नका हिची गोष्टी रागिणीच्या. हं, हे मोठे चार पुस्तकं शिकली तर आपल्याला शिकवत आहे, बिलकुल ऐकू नका. त्या अर्चनाले हुंगू नका. मी बोल बोलली ना बापा, लोकांना गलत वाटेन. मी सून हैरियानं जरी झालं तरी मी नाही काही बोलीन, तेच त्यातच चांगली आहे बापा. हां बोला बापा, तुम्ही काय बोलायचं आहे तर. हो वहिनी, ते पण चांगलं राहणार आहे. हां, तुम्ही तर दूरच राहायला पाहिजे, माझ्या बहिणीच्या बी, माझ्या आईवडिलांच्या बी. हां, तुम्ही तुमचं तुमच्या नवऱ्याचं तुमचं पहा, तुम्ही आमच्या मधामध्ये बोलू नका. माझी बहीण आहे, माझ्या आईवडील आहे, आम्ही पाहून घेऊ. तुम्ही त्याच्यात नाही काही चबर चबर करण्याची काही आवश्यकता नाही आहे तुमची. बरं बरं, मला काही घेणं देणं नाही. तुझी बहीण आहे, तुमची बहीण आहे बापा, तुम्ही पहा, मला काही करावं लागत नाही. मी तर बस दोन गोष्टी समजून सांगायला आली होती बस. झालं असेल ना मग समजून ना. चला जा मग तुमच्या रूममध्ये जा, जेवण वगैरे बनवा आणि जेवा. तुम्ही आमचं टेन्शन नका घेऊ, तुम्ही तुमचं पहा. मला काय करावं लागते, जाय ना कोणी कोणाच्या मागं, मला काय करावं लागते. तुमचं नाक गेलं, माय काय गेलं, मी काय बनवून खातो आणि जेवतो, मला काय करावं लागते. समजणारे समजतील बापा, आपण काय समजत नाही. मी जेवतो बापा, कोण घेईन टेन्शन.
आई बाबा, तुम्ही प्लीज राग सोडून द्या, शांत दिमागाने विचार करा. मी तुम्हाला अशी म्हणत नाही आहे की तुम्ही अर्जुला आताच माफ करा. हां, अर्जुनी केली असेल गलती, मी पण मानते आता, पण अशा गोष्टी सर्वांसमोर नाही बोलतायत बाबा. हां, याच्यामध्ये समजून सांगणारे कमी असतात आणि लावून देणारे जास्त असतात. त्यामुळे शांत दिमागाने विचार करा. मी म्हणते ना, मी म्हणते की अर्जुनी सांगितलं नाही, टायमावर माहीत पडलं तुम्हाला, ती सांगण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण आपल्या घरामध्ये आणि त्यांच्या घरामध्ये जो वाद चालू आहे त्यामुळे ती सांगण्याची हिंमत करत नव्हती. बाबा आणि आई, तुम्ही दोघेही जण ऐका, थोडं शांत दिमागाने विचार करा. विचार तरी करा तुम्ही की अर्जू चुकीची आहे की काय आहे. हां, पण अर्जुनी मनाने मुलगा निवडला नाही आहे, तो मुलगा आधी पण आला होता. हां, अर्जूला तो खूप आवडतो आणि मेन म्हणजे ते प्रेमजी अर्जूवरती एवढं प्रेम करतात, एवढं प्रेम करतात की आपण धुंडल्याने असा मुलगा आपल्याला मिळाला नसता. आणि आईवडिलांचं काम काय आहे की आपली मुलगी हे खुश राहिली पाहिजेत. हां, खुश राहिली पाहिजेत. Arju hundred and one percent प्रेमजीसोबत खूप खुशी जीवन जगणार, ही माझी गॅरंटी आहे. कारण की मी त्यांच्यासोबत राहिलेली आहे, त्यांचं मी स्वभाव पाहिलेला आहे. याच्यावर मी काही बोलू शकत नाही बाबा. आई, तुम्ही विचार करा, विचार करा थोडासा. बाकी मग आता तुमची इच्छा, मी याच्याहून जास्त तुम्हाला काही सांगू शकत नसेल, पण तुम्ही अर्जुनला थोडंसं प्रेम करत असाल तर नक्की या गोष्टीबद्दल विचार करा आणि नंतर मला सांगा. मी तुम्हाला वेळ देते, तुम्ही शांत दिमागाने बसा आणि विचार करा, नंतर पहा की अर्जू चुकीची आहे की नाही.